विनोदजी, तुम्हाला माहिती आहे की आज महाराष्ट्रातली स्थिती नेमकी काय आहे. तुम्ही manoj jarange Patil यांच्या सोबत असता. आता याला उत्तर म्हणून भागवत तावरे जे सांगतायत ते असं म्हणतायत की या सगळ्या प्रकरणामध्ये कुठेतरी धचा मा करण्याचा प्रयत्न होतोय. खरंच असं होतंय की त्याबद्दलचे सबळ पुरावे जे पुरावे आहेत ते समोर आलेले आहेत म्हणून तुम्ही नाव घेतलंय?
मुळात आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे जे काही आरोप आहेत हे जरांगे पाटलांनी थेट dhananjay mundeवर यांच्यावर करण्याचं कारण असं होतं, त्याच्या ऑडिओ क्लिप्स ज्या आहेत त्या ऑडिओ क्लिप्स त्यांनी पत्रकारांसमोर मांडलेल्या आहेत, त्यांनी पोलीस स्टेशनला दिलेल्या आहेत. आपण एक गोष्ट समजून घेतलं पाहिजे. आता तावरे साहेब जे म्हणतायत की हे धनंजय हे जरांगे पाटलांचे सहकारी होते, अहो दुर्दैव तेच आहे की जरांगे पाटलांच्या सहकार्याला फोडलं आणि त्यांना फोडून अशा पद्धतीने जर कटकारस्थान केलं जात असेल तर याबाबत खरं तर सगळ्यांनी निषेध व्यक्त करणं गरजेचं आहे. मगाशी Laxman Hake साहेब काय म्हणाले की हे सगळे षडयंत्र आहे, उद्या Laxman Hake साहेबांबाबत जर अशी घटना घडली तर आम्ही असंच म्हणायचं का? एक आंदोलक आंदोलक आहात तुम्ही Laxman Hake साहेब, आणि असं असं असताना अहो काय म्हणते सगळे हल्ले घेत ना त्यांच्या.
ते म्हणतायत माझ्यावर सारखेच हल्ले होत आहेत.
आता बघा कसं आहे की ते सगळे स्वतःहून हल्ले घडून आणायचे आणि म्हणायचं हल्ले होत आहेत. अहो इथे पुरावे दिलेत ना जरांगे पाटलांनी, पत्रकार परिषदेमध्ये पोलिसांना त्यांनी पुरावे दिले, ज्यांच्यावर आरोप आहेत त्यांना ते अटकेत आहेत, जे हल्लेखोर ज्यांना खरं तरी सुपारी दिली गेली होती ते अटकेत आहेत, त्यांनी स्वतः नाव घेतलेलं आहे.
बोला, आजपर्यंत सगळे अटक झालेले आहेत. हे कोण पिलावळ आहे ते बघा महाराष्ट्रामध्ये.
अजून याच्यापेक्षा मोठं काय पाहिजे?
कशाला बोलताय तुम्ही पोखरकर?
या पद्धतीने बोगस हल्ले घडवून आणायचे, सगळं चर्चेत राहायचं, हे लक्ष्मण हाकेचं काम आहे.
आजपर्यंत सगळे आरोपी तिथं सापडलेले आहेत गृह विभागाला. पोखरकर, सगळे आरोपी सापडलेले आहेत. पवनकर बरोबरचे आरोपी अजून सापडत नाहीत.
जरांगे पाटलांना चर्चेत राहण्याची काही गरज नाही.
तुम्ही काय सांगताय स्वतःवर हल्ले करून?
जरांगे पाटील चर्चेतले नेते आहेत.
मग manoj jarange स्वतःवर हल्ले करून घेतो काय?
एक लक्षात घ्या, जरांगे पाटलांनी कधीच म्हणलं नाही माझ्यावर हल्ले झालेत. आज पहिल्यांदा असं झालं की एका एका माणसाने सुपारी दिली आणि ते त्यांच्या जुन्या सरकारने सुपारी दिली.
काही बोलतोय? आवाज येत नाही.
एका आंदोलकाचा जीव घेण्याचा प्रयत्न होतोय, त्याचा निषेध करणं तुम्ही गरजेचं आहे. असं असताना केवळ एक ओबीसी नेता म्हणून तुम्ही जर त्यांना पाठीशी घालताय, अरे तुम्ही तेच करताय ना, कोणाच्या बाबतीत तेच केलं, त्यांच्या समर्थन मोर्चे काढले, नंतर काय झालं महाराष्ट्राने बघितलेलं आहे. त्यामुळे कसं आहे, आज dhananjay mundeच्या केलं जातंय, उद्या dhananjay mundeच्या फोटोला ही लोक.
आवाज आवाज.
ठीक आहे, तुमचा आवाज तुमचा आवाज नीट पोहोचत नाहीये.